हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, वार सांगते, वार आहे मंगळवार आणि टायमिंग आहे पहाटेचं, मला वाटते 6 वाजलेले आहे ताईनो. आज मी लवकरच उठलेली ताईंनो आणि काय होतं आहे, उशिरा उठलं की कामच उरकत नाही आहेत दिवसभर. ते कामात म्हणजे दिवस जातोय आणि म्हणजे कुठल्या कुठं जातो ह्या कळनाच. म्हटलं चला, आपलं जे रोजचं रुटीन आहे, पहाटे 5 वाजता उठणं आणि आपली आपली कामं आवरणं, तेच म्हणजे तेच रुटीन मला आवडतं खरं तर. फक्त मी बाहेर न जाता आज आंघोळ वगैरे करून डायरेक्ट स्वयंपाकाला किचनमध्ये सुरुवात केलेली आहे. चहा वगैरे आज कोरा चहा घेतला, सकाळी सकाळी छान वाटतं. आणि त्याचबरोबर लगेच स्वयंपाकाला म्हणजे आज पालक पनीर करते, तर पालक वगैरे होता जो मी रात्रीच निवडून वगैरे स्वच्छ ठेवला होता कॅरीबॅगमध्ये, तर तो आता घेतला आहे. त्याच्यातला मी थोडा काढून ठेवला आणि थोडा घेतला आहे आणि पातेल्यामध्ये ना मी टाकलेला आहे तो शिजायला. तोपर्यंत पीठ वगैरे मळून घेते. आणि आज नाश्ता वगैरे काहीच नसणार आहे, फक्त म्हणजे डायरेक्टली चपाती भाजीच. लवकर आता होतोय स्वयंपाक, तर कशाला आता नाश्त्याचा वगैरे राडा घालायचा. तर आणि त्यानंतर माझ्यानंतर ना मुलंसुद्धा उठलेली, त्यांच्यासुद्धा आंघोळ्या होत होत्या. इकडे बघितलं, अगदी 10 मिनटात पालक शिजतो, जास्त काय त्याला वेळ लागत नाही आहे. आणि त्यानंतर लगेच तो पालक जो आहे तो थंड पाण्यात काढून घ्यायचा, म्हणजे तो पालक काळा पडत नाही आहे. थंड पाण्यात हवं तर बर्फ वगैरे त्यामध्ये तुम्ही आणखीन टाकू शकता आणि ते त्या बर्फाच्या पाण्यामध्ये ते पालक शिजलेला जो आहे तो टाकायचा. म्हणजे काय होतं, पालकची प्युरी जी आहे ती मस्त हिरवीगार अशी दिसते, तर त्यामुळे. तर इकडे लगेच बघा कांदा, टोमॅटो जे काय साहित्य आहे भाजीचं ते सगळं तयारी करून घेतली आणि मिक्सर लावलेला आहे. मिक्सरचं जे काय काम आहे प्युरी वगैरे बनवणं, ते सगळं वाटणं वगैरे करून घेणं, ते सगळं करून घेते. आणि म्हणजे सकाळ सकाळ पण बघा भाजी अशी रेसिपी वगैरे झाली ना की भारी वाटतं. आणि खूप उशिरा झालं की मग लाईटचा खूप प्रॉब्लेम होतो. आणि असं टोमॅटो वगैरे बारीक करून घेतला, टोमॅटोची पण प्युरी मी वापरणार आहे या रेसिपीमध्ये. त्याचबरोबर पालकची प्युरी आणि आपल्या हिरवी मिरचीचं वाटण वगैरे सगळं वाटणं वगैरे करून घेतली. आणि त्यानंतर पनीर जे होतं मी बाहेरूनच आणलेलं होतं डेअरीवरून. तर आमच्या इथं ना डेअरी आहे, दूध डेअरी, तर त्या डेअरीवर ना खूप छान असं मस्त पनीर भेटतं. तर ते पनीर आणलेलं होतं, कट करून घेतले छोटे छोटे असे क्यूब चौकोनी आकाराचे छान असे. आणि त्यानंतर 5 मिनटं अगदी खरपूस रंग येईपर्यंत त्याला मी भाजायला एका बाजूला ठेवणार आहे बारीक गॅसवरती.
तूप टाकू शकता किंवा तेलही टाकू शकता. मी तेल टाकलेलं आहे. तुपामध्ये जरी फ्राय केलं ना तरी खूप छान लागतं. इकडे बघितलं दुसऱ्या कढईमध्ये ना हे घेतलेलं आहे, तेल टाकलेलं आहे 2 चमचे, त्यामध्ये दालचिनी आणि तेजपत्ता टाकलेला आहे. ते परतलं की लगेच जिरे टाकलेले आहे. जिरे चांगले फुललेले दिसले की त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकलेला आहे. बारके बारके असे 2 कांदा होतं ते बारीक चिरून टाकलेलं आहे. मिक्स करून घेते आणि त्यामध्ये जे आपण हिरवी मिरचीचं वाटण वाटलेलं आहे, हिरवी मिरचीबरोबर लसूण अद्रक वाटायचं आहे, जिरे वाटायचे, मीठ टाकून मस्त असं ते वाटण जाडसर करून घ्यायचं आणि ते त्यामध्ये टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे ताई यामध्ये. त्यामध्ये लगेच मी टाकलेलं आहे आलं लसणाची पेस्ट थोडीशी स्वादासाठी आणि त्याचबरोबर हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर थोडी रंगासाठी टाकायची आहे, धना पावडर, गोडा मसाला, गरम मसाला हे सगळे मसाले टाकले आणि मिक्स करून घ्यायचं. रोजचेच मसाले आहेत बेसिक आपले रोज भाजीला वापरतो तेच मसाले टाकलेले आहेत. तर त्यानंतर मिक्स केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने दिसत होते. खूप छान मस्त असा मसाला तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी जर वाटलं असं तुम्हाला की मसाला चिटकतोय खाली कढईला तर पाणी वगैरे ओतू शकता. त्यानंतर 2 टोमॅटोची प्युरी मी केलेली होती मस्त अशी, तर ती टाकलेली आहे त्यामध्ये. जर तुम्हाला भाजी आंबट होईल असं वाटलं तर एकच टोमॅटो टाका. तर माझ्याकडे अशी टोमॅटोची प्युरी वगैरे भाजीमध्ये आवडते सगळ्या मुलांना वगैरे सगळ्यांना, तर त्यामुळे 2 टोमॅटोची प्युरी वापरली आणि मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तेल वगैरे खूप छान मस्त असं सुटलेलं आहे. आणि त्यानंतर जे काय आपण पालकची प्युरी केलेली होती मिक्सरला बारीक करून घेतलेली ती टाकायची आहे त्यामध्ये. आता या ठिकाणी बघू शकताय मस्त असा रंग हिरवागार आलेला आहे. पालकची प्युरी त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची मस्त अशी. आपल्याला जेवढी भाजी हवी आहे त्या हिशोबाने पालकसुद्धा घ्यायचा आणि त्याचबरोबर पाणीसुद्धा त्याच हिशोबाने टाकायचं त्यामध्ये. म्हणजे कितपत पातळ हवी आहे, दाटसर पाहिजे का घट, म्हणजे नाही का त्या हिशोबाने आपल्या हिशोबाने पाणी ओतायचं. मी अशी थोडीशी दाटसर ठेवलेली म्हणजे चपातीबरोबर वगैरे ती व्यवस्थित खाता येईल. तर त्यामुळे थोडंसं अगदी मिक्सरच्या जार थोडासा धुवून त्यामध्ये पाणी टाकलं आणि जे काय पालक जे काय आपलं पनीर आहे जे आपण मस्त असं फ्राय केलेलं होतं तेलामध्ये, तर बघू शकता असा खरपूस रंग मस्त असा आलेला होता त्याला, तर ते टाकलेलं आहे याच्यावरती. तर अशा पद्धतीने हे पालक पनीरची रेसिपी मी आज बनवलेली होती. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आणि चवीला एकदम मस्त भन्नाट लागते. तर चला इकडे हे जे काही पनीर होतं ते पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर चवीनुसार मीठ वगैरे व्यवस्थित जिथल्या तिथं टाकायचं आहे, म्हणजे प्रत्येक वाटणामध्ये वगैरे वापरलं असेल तर. तर त्यानंतर बघू शकता रात्रीचा थोडासा भात होता, तर म्हटलं मुलांना वगैरे खायला म्हणजे परतून द्यावा, तर नको म्हटले मुलं. तर इकडे बघितलं पालक पनीरच्याच भाजीसाठी म्हणजे मी एक तडका बनवते. तर त्या तडक्यासाठी मी लाल वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरे घेतली आणि चांगला तडका दिलेला आहे आणि तो या भाजीवरती टाकलेला आहे. हवं तर याच्यामध्ये ना काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता, म्हणजे लाल रंग वगैरे येण्यासाठी. तर तडका वगैरे दिला ना भाजीला खूप छान मस्त अशी आणखीन टेस्ट त्या भाजीची वाढते.
तर बघू शकताय भाजी आपली एका बाजूला छान अशी बारीक गॅसवर शिजते. अगदी 5 मिनटं उकळवून घेतली तरी चालते, जास्त त्याला शिजवायची गरज नाही. तर इकडे मी चपात्या वगैरे लाटून घेते. आत्ताशी कुठं ताई उजडायला लागलेला आहे तोपर्यंत माझी भाजी वगैरे झालेली होती. तुम्हाला असं धुकट म्हणजे नाही का व्हिडिओसुद्धा पुसट पुसट दिसत असेल तर धुकं पडलेलं, आभाळ आलेलं होतं, सूर्योदय अजून म्हणजे थोडे थोडे असे वरती येत होते सूर्यदेव, तर त्यामुळे असं वातावरण म्हणजे तुम्हाला किचनमधला प्रकाश म्हणजे दिसत असेल. तर पीठ जे होतं ते मळून घेतलेलं होतं, म्हणजे मळून ठेवलेलं होतं. पुन्हा एकदा तेल लावून त्याला असं थोडंसं सॉफ्ट करून घेते आणि त्यानंतर चपात्या वगैरे लाटून घेते. आणि तोपर्यंत म्हटलं होतं की जसं मुलांच्या आंघोळ्या माझ्या आंघोळ्यानंतरच लगेच पटपट पटपट आज आवरलेलं होतं. आणि आज होती कार्तिकी एकादशी ताईंनो. तर आमच्या इथे ना देहूमध्ये आळंदीमध्ये ना खूप यात्रा म्हणजे भरते आणि गर्दी खूप असते. त्यामुळे ना मुलांना शाळेला सगळ्या शाळांना इथल्या ना सुट्ट्या आहेत. तर मुलंसुद्धा आज घरी होती, शाळेची वगैरे काहीच गडबड नव्हती, त्यामुळे रिलॅक्स असं स्वयंपाकसुद्धा चाललेला आहे, म्हणजे कोणी बाहेर जाणारं नव्हतं. तर सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे करून मुलं बसलेली होती आणि आता लगेच सकाळी सकाळी त्यांना चपाती भाजी गरमागरम झाली की तेच त्यांना दिलेलं आहे खायला. साहेब आमच्या अजून झोपलेले होते तोपर्यंत इकडे माझा स्वयंपाक झालेला होता ताईंनो. साहेबांना सवय आहे उशीरपर्यंत झोपायची नाही, थंडीच्या दिवसात तर ते उठतच नाही. त्यांचं तुम्हाला काम माहिती आहे, दुपारी 2 वाजता कामाला जातात. त्यामुळे मग त्यांचं असं म्हणणं असतं की मी लवकर उठून काय करू, तुमचं तुम्ही उठा कामं करा असं असतं. त्यामुळे ना मग मी माझं किचन जे होतं ते सगळं असं आवरून घेतलं आणि स्वयंपाक झाल्या झाल्या स्वयंपाकाचे भांडे घासले तर बरं, नाही तर मग ते दिवसभर 4 वाजेपर्यंत त्या किचनमध्ये लोळत असतात. तर आज बघा <laughs> झालेलं आहे, लवकर स्वयंपाक झाला की पहिले भांडे घासून घेतले. आणि जर दुपारी स्वयंपाक केला तर खरंच माझे भांडे खूप वेळपर्यंत पडतात, कारण की परत मग व्हिडिओचं वगैरे काम राहतं, मग त्यामुळे मग जेवणाचे वगैरे भांडे म्हटलं तरी मग ते दिवसभर पडतात. किचन सगळं आवरलं, त्यानंतर बाहेरचंसुद्धा ताई आवरून आले. आता रोज काय दाखवायचं बाहेरचं म्हणून मी काय तुम्हाला बाहेरचं दाखवलं नाही. आणि काल एवढं छान मस्त असं बाहेरचं मी आवरून घेतलं होतं ना, आज अगदी 5 मिनिटातच म्हणजे झाडू मारून सडा वगैरे मारून झालं. आणि ते व्हिडिओ शूट वगैरे करायचं म्हटलं की मग ते 5 मिनिटाचं काम जे आहे ते मग 10-15 मिनिटावर जातं. त्यामुळे म्हटलं नकोच कॅमेरा लावायला, म्हणजे पटकन असं ते झाडू मारून आणि बाहेरचं सगळंच आवरून घेतलं. आणि आल्या लगेच देवपूजा करायला, घरीही पटकन आवरून घेतलं, साहेबांना उठवलं, अंथरूण वगैरे काढलं. तसं तर साहेब पण आवरतात, म्हणजे घरातला पसारा म्हणजे नाही का अंथरूण वगैरे काढणं, आणि मुलंसुद्धा काढतात म्हणजे तर आवरतात बऱ्यापैकी घर. तर इकडे लगेच मग देवपूजा जी आहे ती करून घेते ताईंनो. आज मंगळवार, त्याचबरोबर एकादशी, कार्तिकी एकादशी, मोठी एकादशी होती. मस्त अशी देवपूजा आज करून घ्यावी म्हटलं. सगळे देवघर जे आहे ते देवघरातले देव काढून घेतले, स्वच्छ देव मंदिर पुसून घेतलं, त्याचबरोबर नवीन वस्त्र टाकलं त्याच्याखाली आणि फोटो जे होते सगळे असे पुसून घेतले. आणि त्यानंतर आपली बालकृष्णाची मूर्ती म्हणजे सगळं देव मंदिर जे आहे ते म्हणजे देव एक एक मस्त असं धुवून स्वच्छ स्नान घालून ठेवून दिलं. धूप अगरबत्ती म्हणजे सगळं असं म्हणजे देवपूजा करायची म्हटलं की सगळे वेळ जातोच ताई. आणि सकाळची देवपूजा करत म्हणजे करतो ना ज्यावेळेस आपण, तर अगदी मन लावून प्रसन्नतेने त्याचबरोबर खूप वेळसुद्धा देऊन करतो. मग आणि तर आता इथे मला म्हणजे ताईनं सांगतो तुम्हाला मी, एखादी गोष्ट आपण ज्यावेळेस ना म्हणजे असं कोणावर अपेक्षा म्हणजे कोणाकडून ठेवू नये, म्हणजे हे करेल ते करेल, माझं काम आहे तर म्हणजे नाही का कोणावर सोपवलं आहे आणि त्याचे ते करून त्यांनी केलंच पाहिजे, तर ते अशी अपेक्षा नाही कुणाकडून ठेवायची किंवा नाही का कोणत्या पण गोष्टीबाबत ताईनो कुणाकडून समजा असं विश्वास एखाद्यावर ठेवला आहे तर बाहेरच्या म्हणजे बाहेर तर कधीच कुणावर विश्वास नाही ठेवायचा. जे काय आपलं कुटुंब आहे तेवढ्यापुरताच आपण मर्यादित राहायचं आणि अपेक्षा आणि कोणाकडून ठेवायच्या नाही आहेत. आणि बाहेर आपल्या घराव्यतिरिक्त, आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त बाहेरसुद्धा कोणावर विश्वास इतका ठेवायचा नाही. जे आपलं आहे, आपलं रोजचं रुटीन आहे तेच फॉलो करायचं, आपल्याच कामात आपण लक्ष घालायचं आहे. एक कमेंट होती मला की ताई ताई म्हणजे नाही का, तर तुम्ही एक कमेंट वाचा, तुम्ही मागच्या व्हिडिओखाली आहे ताईनो, तर त्या बाबतीत मी बोलते. तर मी तेच फॉलो करते, मी म्हणजे तेच रूल म्हणजे नेहमी माझ्या जीवनात रोजच्या रुटीनमध्ये मी फॉलो करते की कोणाकडून मी कधीच अपेक्षा ठेवत नाही किंवा मी कोणावर जास्त विश्वास देखील ठेवत नाही. तर त्यामुळे ना हे अशा पद्धतीने चांगलं माझं रोजचं रुटीन तुम्हाला दिसतं. तर असं चला, इकडे ना लगेच देवपूजा वगैरे केली आणि जे काही आपला कलशाचा तांब्या जो असतो तो सुद्धा मस्त असा पितांबरीनं घासून घेतला आणि आपल्या देवाची जी काही भांडे आहेत ती घासली. मध्येच मी समया वगैरे दिवे वगैरे घासलेले, ते काही फारसे घाण झालेले नव्हते. आणि ताट तांब्या मात्र रोज मी ज्यावेळेस देवपूजा करते त्यावेळेस पितांबरीचा हात फिरवून ठेवून देते, म्हणजे ते पुन्हा देवपूजा करायला म्हणजे भारी वाटतं ताट तांब्या घ्यायला. आणि कलशाचा तांब्यासुद्धा स्वच्छ एकदम पितांबरीनं घासला की छान दिसतो. पितांबरीच मी वापरते देवाचे भांडे वगैरे घासायला, मला पितांबरीच आवडते. तर असो, तर घरामध्ये इकडे बघितलं अशा पद्धतीने असतं ताईंनो. मी जसं म्हणते ना मुलांना मी बाहेरसुद्धा जास्त पाठवत नाही, हे सुद्धा त्यांना बाहेर जास्त फिरायला किंवा कोणाशी गप्पा मारायला वगैरे आवडत नाही. अशा पद्धतीने हे घरात माझं जोपर्यंत देवपूजा चालू आहे, काम चालू आहे तोपर्यंत असे बसतात किंवा मुलं मग पुस्तक वगैरे घेऊन बसतात. मुलांना सुट्टे पण आहे ना आज, तर तसे. आणि माझं काम आवरलं की मी सुद्धा थोडा वेळ माझ्या फॅमिलीमध्ये ना जसं म्हणते नाश्त्याच्या वेळेला किंवा चहा पाण्याचा असेल, जेवणाचा असेल किंवा अशी देवपूजा वगैरे झाली तर मी सुद्धा कामामधून सुद्धा एक अर्धा तास तरी वेळ काढते आणि फॅमिलीमध्ये आम्ही एकत्र बसून गप्पा वगैरे मारतो. तर अशा पद्धतीनं म्हणजे पुढे जाण्यासाठी ना तुम्हाला खरं सांगते, तुम्हाला फॅमिलीचा सपोर्ट असला की आपण नक्कीच पुढे जातो किंवा आपलं म्हणजे नेहमीच चांगलं मग दिसतं आपल्याला. तर त्यासाठी थोडासा वेळ पण द्यावा लागतो ह्या सगळ्या गोष्टीसाठी, पण हळूहळू सगळं ठीक होतं. तर आता इकडे बघितलं फुलं वगैरे वाहिली, आज लवकर उठलेली ना ताईनं, तर फुलं वगैरे भेटलेली. तर मस्त अशी देवपूजा आज प्रसन्न मनाला म्हणजे करून टाकणारी होती, म्हणजे भारी वाटतं. म्हणजे टायमिंग म्हणजे ज्या त्या वेळेस सगळी कामं व्यवस्थित झाली की छानच वाटतं. नैवेद्य म्हणजे प्रसादासाठी साखर ठेवली, आज मुलं सकाळी लवकर जेवली ना तर त्यामुळे साखर वगैरे ठेवली. मस्त देवा म्हणजे घरातलं सगळं आवरलं आणि त्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतले.
कपड्याचं सांगते ताईंनो, म्हणजे मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, मी कपड्याचा जास्त लोड घेत नाही आहे. म्हणजे एका म्हणजे नाही का असं डिवाईड करून धुते, आज एवढे उद्या तेवढे. जरी कोणी म्हटलं ना आज माझे हे कपडे धुवायचे ते कपडे धुवायचे आहेत किंवा माझी एखादी साडी वगैरे असेल तर मी बाजूला काढून ठेवते. नाही मला आज एवढंच म्हणजे होणार आहेत कपडे धुवून तर मी तेवढेच कपडे धुते. जास्त उगा एक्स्ट्राचा लोड घेऊन आपल्याला स्वतःला त्रास करून घ्यायचा हे काही मला पटत नाही. त्यामुळे ना कोणत्याच कामाचं मी कधीच टेन्शन घेत नाही आहे. मला जेवढं होईल किंवा हां मला एवढं होणार आहे आज ना, मग मी तेवढंच करणार अशा पद्धतीनं. नाहीतर मग कोणीतरी सांगितलं आहे म्हणून जबरदस्तीने ते काम करायचं असं नाही कधी करत. तर असो कपडे जरा एक ड्रेस होता, पॅन्ट शर्ट, परत मुलांचा पण एक एक शाळेचा ड्रेस, त्याचबरोबर पायपुसण्या वगैरे होत्या धुवायला, त्याचबरोबर साडी पण सुद्धा होती आणि टॉवेल एखादा तर असतोच. तर अशा पद्धतीने एक बकेटभर तरी कपडे असतात धुवायला. तर मस्तपैकी कपडे बाथरूममध्ये धुते आणि त्यानंतर वरती टेरेसवरती अशा पद्धतीने सगळीकडे कपडे मस्त आज म्हणजे लवकरच सुकायला टाकलेले. ऊन म्हणजे नाही का उन्हाला कपडे सुकले की भारी वाटतं. जसं म्हटलं 2 दिवसमध्ये की कपडे धुवायला उशीर होत होता, उठायला उशीर झाला किंवा सगळ्याच कामाला उशीर होतो. लवकर उठलं की मग कामही पटपट आवरतात. तर असो. आणि म्हणजे आज कपडे चांगले सुकणार आहेत ताईंनो मस्तपैकी 4 वाजेपर्यंत. तर चला इकडे बघितलं, म्हणजे स्वयंपाक तर झालेला होता, चपाती भाजी, पण पुलाव जरा पालक पनीर केले आणि चपाती होती, तर म्हटलं पुलाव वगैरे करावा आणि भाज्या पण आहेत फ्रीजमध्ये. तर चला म्हटलं म्हणजे भाज्या तर असतातच अवेलेबल, पण आपण कधीही कोणती भाजी म्हणजे करण्याचा कंटाळा करतो बऱ्याच वेळा. तर चला आहे तर काढून घेतलं बघा, जे ते काय काय लागतं काय काय नाही आणि जे काय साहित्य आहे फ्रीजमध्ये ती पण एक नजर टाकली. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं इकडे तिकडे एखादी वस्तू असते ती आपल्याला दिसत नाही. सगळा फ्रीज एकदा पाहिला की मग बरं पडतं. सगळ्या जे काय पुलावसाठी भाज्या लागणाऱ्या होत्या त्या काढून घेतल्या फ्रीजमधून. फ्लावर तुम्हाला सांगते ताईंनो, सिमला मिरची होती, बीन्स आहे, त्याचबरोबर बऱ्याच साऱ्या भाज्या होत्या, बीट आहे, काकडी आहे, सगळं आणलेलं होतं मी बाजारातून. आणि आता कटिंग करायचं ते मला एक खूप म्हणजे त्रासदायकच वाटतं, कारण की खूप वेळ जातो भाज्या कटिंग करायला. पुलाव म्हटलं की त्याला भाज्या खूप साऱ्या लागतात आणि कटिंग करायच्या, परत त्या स्वच्छ धुवायच्या, बटाटे वगैरे नाही का, मग टोमॅटो वगैरे. त्यामुळे ना असो इकडे 10 मिनटं तरी लागले मला, 10-15 मिनटं भाज्या कट करून घ्यायला, कोथिंबीर वगैरे. इकडे मी तोपर्यंत ना पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पातेल्यामध्ये मी पुलाव करणार आहे. तर एक तांब्या पाणी गरम करून घेतलं म्हणजे भात पटकन शिजेल. आणि तांदूळसुद्धा मी एका वाटीमध्ये बाजूला स्वच्छ निवडून भिजत ठेवलेला होता. तर आता लगेच इकडं पुलाव मी फोडणीला घालते. किचन काउंटर बघायचं आवरून घेतला लगोलग, म्हणजे जास्त पसारा म्हणजे होत नाही. आणि जिथल्या तिथं पसारा आवरून घ्यायचा ताईनं, म्हणजे जसं की कचरा असेल, खरकटा असेल, भांडे असतील, जिथल्या तिथं पटकन आवरलं ना कामाचा लोड पण राहत नाही. कारण की करणारे आपणच एकटेच असतो आणि मग ठेवायचं कुणासाठी, मग आपलं आपण तिथल्या तिथे लगेच पटकन आवरून घ्यायचं. तर असं इकडे ना तो ते पातेलं जे आहे ते गरम करायला ठेवले आणि खडे मसाल्यामध्ये बाकीचे सगळे मसाले संपले. तेजपत्ता आणि दालचिनी घेतली, त्याचबरोबर भातासाठी लवंग आणि काळी मिरी घेतली. तर एवढे मसाले आणि त्याचबरोबर आपली हिरवी विलायची घेतलेली आहे. तर हे घेतलं काढून मसाले डब्यातून आणि तेल टाकून हे मसाले चांगले परतून घेतले. त्याबरोबर ना जिरे आणि मोहरी टाकायची आणि परतून घ्यायची मस्त असं. त्यानंतर आपला उभा उभा पातळ असा चिरलेला कांदा जो आहे तो टाकायचा. इथे ना तुम्हाला मिरची वगैरे हिरवी मिरची टाकायची असेल तर टाका. मी पुलावमध्ये आज हिरवी मिरची टाकलेली नव्हती, कारण की काय होतं, बीन्स आणि हिरवी मिरची जी आहे ती ओळखूच येत नाही आहे भात शिजल्यानंतर. मग ते दाताखाली हिरवी मिरची जर मुलांच्या लागली ना तर ते तिखट एकदम लागते. त्यामुळे ना बीन्स ज्यावेळेस असेल ना पुलावमध्ये तर हिरवी मिरची टाकायचीच नाही आहे. तर मी आज तसंच केलेलं. तर लाल मिरची पावडर आज वापरलेली आहे आणि मग लाल मिरची पावडर पुलावमध्ये वापरली ना तर हळदी पावडर नाही टाकायची, म्हणजे पुलाव एकदम छान रंगीत मस्त दिसतो. तर मी आज तसंच केलेला होता. सगळ्या भाज्या टाकल्या, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कोथिंबीर टाकली आणि मीठ वगैरे टाकलं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि जे गरम पाणी होतं ते मस्त असं उकळलेलं होतं चांगलं, ते टाकायचं टाकलं. आणि भात तांदूळ भिजलेला होता चांगला अर्धा तास, तो पण तांदूळ भिजलेला होता. अगदी एका वाफेमध्येच भात शिजून गेला. एवढं मोठं पातेलं पण होतं, त्यामुळे अगदी एकाच वाफेवर म्हणते काय मी हातच धुवून बाजूला सरले तोपर्यंत पाहिलं बी एका म्हणजे पटकन असं, तर पटकन भात शिजून पण आलेला होता. इतक्या लवकर म्हणजे भात शिजला मला वाटलं पण नव्हतं आज. तांदूळ जरा भिजत ठेवला ना भात पटकन शिजतो आणि त्याचबरोबर मोकळा मोकळा सुटसुटीतसुद्धा होतो. इकडे बघितलं, पाणी वगैरे ओतून घेतलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये ना आपलं तूप वगैरे एक चमचा टाकून द्यायचा, त्याने पण चव खूप भारी लागते. तर बघितलं म्हणजे बाजूला तुम्ही बघू शकता चपात्या आहेत, म्हणजे किचन ओट्यावर थोडाफार आपला स्वयंपाक बनवलेला जो आहे तो बनवलेला म्हणजे ठेवलेलं होतं. आणि भांडं तर घासलेलंच होतं ताईनं. आता मस्तपैकी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून दिली, मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता उकळतंय लगेच पाणी आणि तांदूळ तर भिजत ठेवल्यामुळे निम्मा अर्धा तो शिजला देखील होता. या उकळत्या पाण्यात एकच वाफ घेतली की भात बघू शकताय शिजलाच होता. मी पहिल्यांदा म्हणजे पाहिलाच गेले तर भात शिजूनच आलेला होता. गॅस बंद केला आणि पटकन जेवायला बसलो. जेवण करायला आम्ही हॉलमध्ये बसतो ना, मग सगळं भांडे पाणी त्याचबरोबर सगळं जेवण सगळं घेऊन जावं लागतं ना. मग सात्विक दादा मला मदत करतो घेऊन जायला. तर तिकडे सगळं पदार्थ सगळं भांडे वगैरे तो घेऊन आला आणि मी सुद्धा काही घेऊन आले. आणि तर लगेच आम्ही तिघा चौघांना मी ताटं वगैरे वाढून घेतली आणि जेवण वगैरे करायला घेतलेलं आहे. तर असं आज सुट्टी होती मुलांना पण आणि त्यामुळे ना आम्ही सगळेजण एकत्र बसून जेवण वगैरे करून घेतलं. नाहीतर काय होतं, मुलं वगैरे शाळेत गेली किंवा हे घरी नसतं ते घरी नसतं, तर असं होतं कधी कधी. आणि किंवा मग हे सुद्धा काही कामानिमित्त वगैरे बाहेर जातात, म्हणजे असं एकत्र बसून कधी जेवण म्हणजे होतच नाही आहे. तर कधी कधी नाही तर आम्ही दोघंच असतो, मुलं नसतात. तर असं तर आज ना आम्ही चौघाचे एकत्र एका जागेवर होतो, म्हणजे एकाच वेळेला एकत्र जेवण करायला वगैरे बसलो होतो. तर असं खूप भारी वाटतं सगळं एकत्र जेवण वगैरे करायला.
दही होतं काल सोमवारी मी म्हणजे मला खिचडीमध्ये लागतं ना दही, तर मी काल आणलेलं होतं. तर ते दहीसुद्धा थोडंफार शिल्लक राहिलेलं होतं, तर ते मी आज पुलावसोबत खायला घेणार आहे. पुलावसोबत दही खूप भारी लागतं खायला. त्याचबरोबर पालक पनीरची सुद्धा भाजीसोबत ना दही खूप भारी लागतं खायला. आणि लोणचं पण होतं, तर लोणचं पण घेतलेलं आहे ताटामध्ये. तर चला अशा पद्धतीने आजची थाळी होते ताईंनो. तर चला तर मग आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. पुन्हा भेटूयात अशाच एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.